जर बाळाने अचानक आईचं दूध प्यायचं बंद केलं तर आईने एक्झॅक्टली काय करावं? आणि श्रेया, खरंच असं होतं का? हे कधी होऊ शकतं, कधी नाही होणार आहे आणि झालं तर आम्ही काय करायचं? किती प्रश्न असतात ना आपल्याकडे आई म्हणून. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे, माझ्या टीम मेंबर आहे जी माझे पर्सनल कन्सल्टेशन घेते, तिला काल एक काउन्सिलिंगसाठी प्रश्न आला होता की माझं बाळ तीन महिन्याचे आणि त्यांनी अचानक दूध पिणं सोडून दिलं आणि मला बाळाला बाटली द्यायची नाहीये, तर मी काय करावं? तर ह्या प्रश्नाचं उत्तर एक्झॅक्टली काय असलं पाहिजे? मी Shreya Shah, child birth educator and lactation consultant. गेले सतरा वर्ष झाले आपण आयांबरोबर काम करतोय, ब्रेस्ट फिडिंगसाठी त्यांना हेल्प करतोय आणि हा प्रश्न खूप साऱ्या पॅरेंट्सना येतो. तर याचे भरपूर आस्पेक्ट्स आहेत, मी तुम्हाला सगळ्या आस्पेक्ट बद्दल सांगणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटचा जो पॉइंट आहे त्याच्यात इनफॅक्ट अशी टर्म यूज आहे जी तुम्हाला चेहऱ्यावरती स्माईल पण आणेल आणि तुम्हाला कन्फ्युज पण करेल. तर पहिली आणि महत्वाची गोष्ट, बाळ अचानक दूध पिणं सोडू शकतं का? Yes, one of the basic reason is heavy perfumes or deodorants. जर एखादी आई से चाळीस महिने तुम्ही घरात होता, तुम्ही बाहेर जात नव्हता म्हणून तुम्ही लोक परफ्यूम वगैरे वापरत नव्हता आणि अचानक तुम्ही परफ्युम्स, डिओड्रंट्स हे सगळं वापरायला सुरुवात केली आणि त्या स्ट्रॉंग स्मेलमुळे कित्येक वेळ असं होऊ शकतं की तुमचं बाळ ब्रेस्टवरती येऊन दूध पित नाही. आणि जर तुमचं बाळ तसं करत असेल तर प्लीज समजून घ्या की तुमचं बाळ स्मेलला सेन्सिटिव्ह आहे, तुम्ही परफ्युम्स किंवा डिओड्रंट जे काही आहे ते वापरू शकत नाही. आयडियली परफ्युम्स किंवा डिओड्रंटचे नॅचरल स्मेल वाले वापरा किंवा थोडे दिवस वापरूच नका, कारण अल्टिमेटली बाळ जेव्हा छातीच्या खूप जवळ येतं तेव्हा ती स्मेल बाळाला खूप जास्त सेन्सिटिव्ह असू शकते. नंबर टू, दुसरं एक महत्वाचं कारण असू शकतं की जर तुम्हाला असं जाणवलं की तुमचं बाळ अचानक दूध पिणं कमी करतं तर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या रुटीन मध्ये एखादी ऍडिक्शन इन्व्हॉल्व आहे का. Passive smoking, direct smoking, alcohol किंवा तुम्ही एखादा असा स्मोक, म्हणजे मी स्मोकिंगवाला स्मोक नाही म्हणत, हुक्कावाला स्मोक किंवा बर्न्ट एखादी स्मेल जर तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये इनहेल केली असेल तर ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या ब्रेस्ट मिल्क सप्लाय आणि ब्रेस्ट मिल्कच्या कॉम्पोजिशनवरती डायरेक्ट अफेक्ट करतात, त्याच्यामुळे पण तुमचं बाळ सडनली दूध पिणं सोडू शकतं. ह्यासाठी काय करायचंय? Passive smoking, active smoking, alcohol या तिन्ही गोष्टीपासून तुम्हाला लांब राहायचंय. ऍटलिस्ट पिल्लू आठ ते नऊ महिन्याचं होईपर्यंत, ते महत्वाचं. नंबर तीन, बाळ दूध नाही पिते म्हणजे दूधच कमी झालं, हे इनफॅक्ट सर्वात सेकंड लास्ट रिझन आहे, ते रिझन सुरुवातीला येतच नाही. There is something called as breast too much tight. जर तुमच्या बाळाला सॉफ्ट ब्रेस्ट वरती प्यायची सवय आहे आणि एकदा किंवा दोनदा back to back breast too much tight होतं, ब्रेस्ट खूप जास्त एंगॉज होतं, ब्रेस्ट अगदी कडक आहे की हात पण लागू देत नाही आणि तेवढ्या कडक ब्रेस्टवरती जर तुम्ही बाळाला घेतलं तर त्या मोमेंटला पिल्लू ब्रेस्ट रिजेक्ट करू शकतं, ब्रेस्टला धक्का मारू शकतं आणि मग पिल्लू ब्रेस्ट घेत नाही. म्हणून प्रयत्न करा की तुम्ही मांडीला किंवा वरच्या हाताला हात लावल्यावर किती सॉफ्ट लागतं तेवढा सॉफ्टनेस हा ब्रेस्टमध्ये नेहमी पाहिजे जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंगसाठी घेताय आणि तो सॉफ्टनेस जर तुम्ही मेंटेन केला तर ते खूप व्यवस्थितपणे बाळा दूध पिऊ शकतात.
नेक्स्ट महत्वाचं कारण, जर तुम्ही बाळाला जेव्हा ब्रेस्ट फिडिंगला घेताय पण त्याच्याच बरोबर तुम्ही बाळाला बॉटल पण देताय. म्हणजे एक्झाम्पल सांगते की गेले तीन दिवस मी स्वतः जरा जास्त बिझी होते, फंक्शन मध्ये होते, म्हणून बाळाला जास्त बॉटल दिली गेली आणि आता मी परत घरी आले, मी निवांत आहे, तर मला परत ब्रेस्ट फिडिंगच द्यायचंय. त्यावेळेस रिजेक्शन तुम्हाला जाणवू शकतं, कारण जर तुमच्या बाळाला एखादी दुसरी गोष्ट मिळाली आहे ज्याच्याने सोपं दूध मिळतं, बदबदून दूध मिळतं, जास्त घेता येतं, कमी कष्ट लागतात, तर तुमचं बाळ बॉटलला जास्त कनेक्टेड होतं आणि मग ब्रेस्ट जवळ येऊन धक्का मारू शकतो. सो हे खूप कॉमन आहे. याला करेक्ट करायची मेथड पण खूप जास्त सोपी आहे. आयडियली आपण म्हणतो की आधी बाटली बंद करा जर तुम्ही रिसेंटली सुरू केली असेल तर. दुसरी ट्रिक आहे की at least fifty to seventy percent बाळाचं पोट भरा आणि मग बाळाला ब्रेस्ट वरती घ्या, तर ते खूप जास्त हेल्प करतं. Next reason, a sudden drop in milk supply. So actually sudden drop होतो का? हो, पिरियड्समुळे होतो, स्ट्रेसमुळे होतो, एखादी डेथ इन the family, एखादा unusual event or an accident in the family, म्हणजे कोणतीही शॉकची गोष्ट जर आईला लागली तर त्याच्यामुळे मिल्क सप्लाय ड्रॉप होऊ शकतो. आयडियली तो मिल्क सप्लाय परमनंटली ड्रॉप होत नाही, टेम्पररी ड्रॉप होतो. पण तो टेम्पररी ड्रॉप, जर आई म्हणली नाही माझा मिल्क सप्लाय अचानकच कमी झालाय, फॉर्म्युला मिल्क देऊन टाका, फॉर्म्युला मिल्क देऊन टाका, आणि बाळ छातीवर येतच नाही, तर तो मिल्क सप्लाय अजून अजून जास्त ड्रॉप व्हायला लागतो. This is very commonly observed. त्यामुळे तो परमनंट ड्रॉप आहे का? तो परमनंट ड्रॉप नाहीये, पण तो टेम्पररी ड्रॉप आहे. तुम्ही जर बाळाला ब्रेस्ट फिडिंग वरती घेत राहिला तर तो टेम्पररीच ड्रॉप राहतो, पण जर तुम्ही बाळाला घेणं कमी केलं तर तो परमनंट ड्रॉप पण असू शकतो. जर ब्रेस्ट मिल्क सप्लाय खूप जास्त ड्रॉप झाला असेल तर तुम्हाला हे जाणवू शकतो की माझं बाळ आधी खूप व्यवस्थित दूध पित होतं, आत्ता दूध पित नाही. प्लीज एक चूक करू नका. ज्या क्षणी बाळ हे करायला लागतो त्या क्षणी आईच्या मनात येतं मी बॉटलनी पाजू का? वाटी चमच्यानी पाजा. भले बाळ तेवढं चांगलं आणि सॅटिस्फाईड वे मध्ये घेणार नाही, पण आपल्याला ते नाहीच पाहिजे. जर बाळाने खूपच पीसफुल आणि सॅटिस्फाय वे मध्ये घेऊन टाकलं तर मग बाळ परत छातीवर यायला एक्सायटेडच राहणार नाही. आणि शेवटचं कारण जे तुम्हाला मी सांगितलं होतं की तुमच्या चेहऱ्यावरती स्माइल घेऊन येईल, ते म्हणजे ब्रेस्ट स्ट्राईक. ब्रेस्ट स्ट्राईक म्हणजे काय? जसं आपण म्हणतो ये हम नहीं करेंगे, ये हम नहीं करेंगे, असे आंदोलन असतात, तसं बाळ ब्रेस्ट स्ट्राईक वरती जाऊ शकतं आणि ते अचानक जाऊ शकतं, त्याच्यात तुमचा कोणताही रोल नाही. जर तुमचं बाळ ब्रेस्ट स्ट्राईकवर गेलं तर ब्रेस्ट स्ट्राईक ही किती दिवस राहते? राहते चांगली एक आठवडा ते तीन आठवड्यापर्यंत ब्रेस्ट स्ट्राईक राहू शकते. तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ब्रेस्ट स्ट्राईक मध्ये तुम्ही तुमचं दूध काढून बाळाला पाजाल, तुम्ही मिल्क सप्लाय ड्रॉप होऊ देणार नाही. तुम्ही बाळाला काढलेलं दूध पाजल्यानंतर छातीवर घ्याल, तुम्ही बाळाला कांगारू केअर थेरपी म्हणजे छातीवर घेऊन बाळाला चेस्टचा टच द्या. जर तुम्ही या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर ब्रेस्ट स्ट्राईक हे परमनंट राहत नाही आणि बाळ खूप व्यवस्थित होईल. ब्रेस्ट स्ट्राईक वरती खूप डिटेल व्हिडिओ करायची माझी इच्छा आहे, जो मी अजून केला नाहीये, लवकरच त्याच्यावरती व्हिडिओ करेल. पण आता आपण जेवढी कारणं जाणवली, तुमच्याही कोणाला जाणवलंय का की सडनली बाळ कधी घेत नसेल तर ह्यापैकी एक कारण माझ्याबरोबर झालं होतं?
आणि तुम्हाला जर तुमच्या या जर्नीमध्ये माझी मदत लागत असेल तर नक्कीच कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com. आपल्याकडे या सगळ्या रिलेटेड कोर्सेस आहे, म्हणजे pregnancy, breast feeding, baby care, post delivery care, बाळाचं जेवण, तुमचा फिटनेस, बाळाचं पॅरेंटिंग आणि सगळं काही इन डिटेल. जर तुम्हाला आमची मदत पाहिजे असेल तर we'll be more than happy to help you. Thank you so much. Have a great time. Take care. Bye.